नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी महामित्र पॅटर्न ग्रीन सीड कंपनीचा प्रतिनिधी. शेतकरी बंधूंनो, मी जालना विभाग बघतोय आणि शेतकरी बंधूंनो आज आपण आलेलो आहोत जालना जिल्ह्यामध्ये जे काही चितळी पुतळी गाव आहे या गावामध्ये आपण आलेलो आहोत. आणि जे काही हा प्लॉट आहे कांद्याचा आहे आणि शेड शेड प्लॉटचा आहे, जे बियाण्याचं आहे की जेणेकरून त्याचं जे काही एक ॲक्च्युली उत्पादनाचा भाव राहतो त्या भावा पद्धतीनं आपण ही कंपनीला देत राहतो. आणि याचं काही नियोजन आहे, नियोजन पूर्णपणे आपलं जो काही मार्गदर्शन होतं त्या मार्गदर्शनानुसार या नियोजन परफेक्ट आणि ॲक्च्युअल झाल्यामुळे आपल्या या प्लॉटची कंडिशन अशी आहे. तर शेतकरी बंधूंचं आपण थोडक्यामध्ये एक मनोगत जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम माझा मोबाईल नंबर आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव बावन्न तेरा त्र्याऐंशी. भाऊ राम राम.
राम राम.
भाऊ तुमचं नाव?
माझं नाव संतोष सुदामराव उर्दुके.
बरं, तुमचं मोबाईल नंबर?
चौऱ्याऐंशी एकोणसाठ सत्तावीस बावीस झिरो चार.
अच्छा सर, तुमचं काय नाव आहे?
कैलास जाधव, नव्याण्णव सात अठ्ठ्याण्णव सत्याऐंशी पंच्याण्णव.
तुमचा मोबाईल नंबर? बरं सर, काका राम राम.
राम राम.
तुमचं काय नाव आहे?
शहादेव लक्ष्मण आहे.
बरं बरं, तुमचा मोबाईल नंबर?
चौऱ्याण्णव एकवीस पासष्ट झिरो झिरो चौदा.
शेतकरी बंधूंनो, जे काही आपण नियमाचं पालन आणि वेळोवेळी जे काही नियोजन करतो त्या वेळोवेळी जे काही नियोजन झालेलं आहे या वेळोवेळी नियोजन झाल्याच्या नंतर जो काही प्लॉटची कंडिशन आहे ते प्रत्यक्षामध्ये जे काही आपले शेतकरी बंधू आहेत ते तुम्हाला सांगतील. काका राम राम.
राम राम.
तुम्हाला कसल्या पद्धतीची क्वालिटी वाटली आपल्या कांदे प्लॉटची?
चांगली क्वालिटी.
बरं, या ठिकाणी जे काही फुलाची संख्या, या ठिकाणी जे काही जो टोळ निघतो तो टोळाची कंडिशन कशी वाटते तुम्हाला?
हा, मस्त ठोकर त्याची हे येतं, फुल फुल बी ठोकर आहे.
बरं, अच्छा, बरं बरं बरं. आपल्या जे काही चितळी पुतळी या गावामध्ये जवळपास पंधरा ते वीस कांद्याचे प्लॉट असतील, त्या कांद्याचे प्लॉट जे तुम्ही तुमचे मित्रमंडळी असतील त्यांनी पण कांदे वगैरे लावले आहेत, त्या कांद्यामध्ये आणि आपल्या कांद्यामधलं जे काही फरक आहे ते फरक स्पष्ट तुम्हाला कसं वाटते?
हम्म. चांग चांगला आहे ना, मस्त.
बरं, या ठिकाणी क्वालिटी वगैरे कशी वाटते तुम्हाला?
नव्वद नंबर एक नव्वद टक्के फरक वाटतो इथं
नंबर नव्वद.
म्हणजे नव्वद टक्के म्हणजे बाकी कांद्यापेक्षा नव्वद टक्के चांगले फरक वाटते आपल्याला.
बाकीचे. हो,
हां हां
बरं, आपला हा एकूण क्षेत्र किती आहे काका आता?
हे एक एकर आहे माझं.
एक एकर हा आणि एक एकर तो, म्हणजे दोन
हां,
दोन एक
एकर, दोन एकरचा आसपास हा प्लॉट आहे.
दोन दोन एक
प्लॉट
हम्म.
बरं, या ठिकाणी तुम्हाला उत्पादनाची जे काही हे असते की तुम्हाला काय वाटतं की बा उत्पन्न काय निघलं पाहिजे एकरी?
एकरी पाच ते सहा क्विंटल निघालं पाहिजे.
पाच पाच क्विंट पाच क्विंटलच्या पुढं.
एकरी पाच ते सहा, म्हणजे अशी अवस्था बघितल्याच्या नंतर तुम्हाला समाधानकारक आहे की पाच ते सहा क्विंटल आपलं बियाणं निघलं पाहिजे.
नाही, हा
बरं, या ठिकाणी आपले जे काही तालुक्यातले जे काही शेतकरी बंधू असतील त्यांना तुम्ही काय संदेश देऊ शकाल की बा जे काही आतापर्यंत तुम्ही काही नियोजन केलेले मातीचं वॉटर सोल्युबल जे काही आपण वेळेवर सोडलेले, जे काही आपण एक शेवास वगैरे डी एफ सत्याहत्तर सत्याहत्तर वगैरे पॅटर्न ग्रीन सीड्स कंपनीचं आपण सोडलेले, तर आपल्या इथले जे काही शेतकरी बंधूंना काय संदेश देऊ शकाल की तुम्ही हे जे काही मॉलिक्युल आहे वापरणे योग्य आहे का?
हा योग्य आहे ना, कारण आम्हाला त्याच्यामुळे क्वालिटी योग्य वाटली.
बरं सर, तुम अच्छा बरं बरं सर, तुमचं काय मत आहे या ठिकाणी? आता हा तुमचा प्लॉट आहे तर तुम्हाला कसं वाटतं की आपला हा प्लॉट चांगला आहे?
नाही सांग,
तर कसं वाटतं तुम्हाला?
चांगली कंडिशन आणि मजबूती पण आहे फुलामध्ये.
हम्म. बरं, या ठिकाणी जे काही आपलं जे काही टोळ निघलेलं आहे, ही साईज पण खूप काही जाड साईजची आहे.
जाड साईज आहे.
आणि जर कधी विशेष बघता आपली जे काही पूर्णपणे शेती सगळं चारी कोपऱ्याला जर कधी आपण बघितलं तर चारी कोपरे आपल्या सारखी आहे.
सारखे.
कुठंच असं नाही वाटत की आपला हा एखादा भाग कुठं पण असं दबलेलं आहे किंवा करपलेलं आहे, एखादी बुरशी आलेली आहे.
सारखे सारखे, अपडाऊन नाही.
थोडंफार अटॅक आहे थ्रिपचा, पण तो पण तुम्हाला वाटतं, आपल्याला वाटतं की बस पूर्णपणे क्लिअर होऊन जातील म्हणून. ठीक आहे भाऊ, तुम्ही थोडक्यात माहिती दिल्याबद्दल नमस्कार, धन्यवाद.
धन्यवाद.